नमस्कार, मी स्नेहल. खूप म्हणजे खूप वर्षांनी मी लॉंग व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की आता विसर पडलेला आहे, माहीत नाही कसं होतं काय होतं. जर काही चुकलं तर सांभाळून घ्या.
तर
आमच्या इथे आज होतं हळदी कुंकू, तर मी हा व्लॉग जो आहे तो सकाळपासून स्टार्ट केलेला आहे. माहीत नाही किती शूट करू शकते किती नाही. तर सकाळी सकाळी जे आहे ते लवकरच उठावं लागतं, कारण की सिद्धीचं स्कूल जे आहे ते साडेसातलाच असतं. मग त्याच्या आधी सगळं टिफिन वगैरे आवरलं पाहिजे. मग सिद्धीच आवरलं का तिच्या बाबाचं देखील आवरून द्यावं लागतं आणि त्या दोघांचं आवरून दिलं का मग आमच्या दोघींचं दिवसभर चालतं. खूप दिवसांपासून एक लॉंग व्हिडिओ बनवायचा होता, कारण की लॉंग व्हिडिओमध्ये जे आहे ते निवांत बोलता येतं, शॉर्टमध्ये जे आहे ते मोजकंच सांगावं लागतं. तीन वर्ष झाले मी आणि माझी मैत्रीण जे आहे मकर संक्रांतीला सोबत हळदी कुंकू करत असतो, म्हणजे दोघींचा हळदी कुंकू जे आहे ते एकत्र ठेवतो. तर हळदी कुंकू जे आहे ते माझ्या मैत्रिणीच्या घरी ठेवणार होतो, कारण की आम्हाला रांगोळी डेकोरेशन करायचं होतं. तर माझ्याकडे काही जमलं नसतं, कारण की रिद्धी जे आहे ते अजिबात काही ठेवत नाही, तिने सगळं पुसून टाकलं असतं.
तर दुपार
दुपारचे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही रांगोळी काढायला घेतली होती. बाकीची तयारी तर जी आहे ती आधीच झाली होती, तुम्ही माझ्या पहिल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोन्हीकडेही छान असा प्रतिसाद मिळतोय माझ्या व्हिडिओजला, त्याच्यामुळे मला जे आहे ते मग दुसरे छान छान व्हिडिओ काढण्यास आणखीन उत्साह येतो. तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. रांगोळी जी आहे ती आम्ही एकदम सिंपल पण अट्रॅक्टिव्ह अशी काढणार होतो. तर रांगोळी जी आहे ती बनवून झाली होती. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीची आमची रांगोळी होती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मग आता बाहेरची रांगोळी तर काढून झाली होती. मग आता वेळ होती घरात डेकोरेशन करायचं. घरात देखील आम्ही छोटंसं डेकोरेशन करणार होतो. तर आमचं जे आहे सगळं अचानक ठरलं, म्हणजे रांगोळी ही ऐन टायमावर बघितली, घरातलं डेकोरेशन कसं करायचं ते देखील ऐन वेळेवरच बघितलं आणि आम्ही साड्या कोणत्या घालणार होतो ते देखील ऐन वेळेवरच ठरवलं होतं. आधी काहीच ठरलेलं नव्हतं, पण सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एकदम व्यवस्थित झाल्या. आणि आमचं हळदी कुंकू जे आहे ते लवकरच होतं, म्हणजे सहा वाजताच ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तीन चार वाजता सगळं आवरायला घेतलं होतं. तुम्ही इथे बघू शकता आम्ही अशा पद्धतीने सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या अशा ठेवून घेतल्या होत्या आणि असं डेकोरेशन केलं होतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. नंतर मुलींचं आवरलं, मी देखील आवरून घेतले. तर असा होता माझा आजचा लुक. नंतर बायका यायला सुरुवात झाली होती. तर आम्ही हळदी कुंकूंना वाण द्यायसाठी बायकांना वेगवेगळ्या वस्तू द्यायला आणल्या होत्या.
ती
तर मग कोणती कोणाला द्यायची, राग नको येऊ, मला ही दिली तुला ती दिली, त्याच्यामुळे आम्ही ज्या आहेत छान अशा चिठ्ठ्या बनवल्या होत्या. मग हळदी कुंकू लावलं की त्यातली एक चिठ्ठी उचला आणि त्यात काय नाव येईल त्याला ते वाण. आणि एक भरणी जी आहे ती छान अशी पिंक कलरची मोठी होती, तिला आम्ही लकी चार्म असं नाव दिलं होतं. तर बघू आता ती कुणाला भेटतीये. सगळ्यांना आमची ही ट्रिक जी आहे ती खूप आवडली. सगळ्या बोलल्या वाव मस्त आहे, किती छान आहे, काहीतरी नवीन. तर सगळ्यांना माहितीच आहे माझे मिस्टर जे आहे ते Indian Navy मध्ये आहे आणि आम्ही जे आहे ते कॅम्पसमध्ये राहतो. आता जे कोणी Defence मध्ये जॉबला असतील त्यांना माहीतच असतं इथे काय फक्त मराठी लोकच नाही, पूर्ण भारतातून कानाकोपऱ्यातून प्रत्येक लोक इथं जॉबला आलेले असतात. त्यांना देखील आपल्या सणांबद्दल माहिती झाली पाहिजे म्हणून आम्ही भरपूर अशा दुसऱ्या राज्यातल्या लेडीजला देखील बोलवलं होतं आणि त्यांना देखील हे प्रोग्राम जो आहे खूप आवडला. तर ह्या ज्या ताई होत्या त्या हरियाणाच्या होत्या, त्यांना जे आहे हे खूप आवडलं, त्यांनी खूप तारीफ केली आमची. तर सगळ्या जणी जे आहेत त्या वेळेवरच यायला लागल्या होत्या, काही जणींनी लेट केला पण चालतं असं.
आधी केलं.
हां द्या. हो.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
रील तर काय
पांढरी बरणी.
ह्यावेळेस आम्ही
पांढरी बरणी.
पांढरी बरणी
केलंय.
बाजू बाजू.
आ गए है पांढरी बरणी और इनको स्टैंड आ गए.
हा. हा. ह्यावेळेस आम्ही नवीन पद्धत यूज केली.
This is called पांढरी बरणी.
असं आहे का?
मम्मी
नाम लिख रखा है, जो आएगा वो देंगे.
मतलब अलग अलग है ऐसे.
आला का रे?
काय व्हिडिओ काढतोय, फोटो नाही जमणार मला.
हाँ, काढ काढ. घे.
इस बार अलग अलग किया है जरा न्यू.
ये काम की भी चीज है ना.
हा, व्हिडिओ काढतो, फोटो नाही.
ये तो ते फोटो.
अरे ये इकडे बेबी बघ, बेबी हे बघ नाही.
बस बस.
चिट्टी आलं की ते तुम्हाला आम्हाला द्यायचंय.
उरणला जाऊन आणायचं लगेच.
लकी ड्रॉ आहे.
अच्छा, लकी ड्रॉ ठेवलाय.
हंड्रेडची पाटली झाली.
हिरवी बरणी.
भाऊ काय म्हणते?
हा, या.
सोनाची गाणी निघाले तर सोन्याची
कॉईन उचलायची चिठ्ठी.
विचार अगं ते एकच
स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
हो, एकच.
बघू हो बघा.
ते म्हणजे काय व्हिडिओ शॉप नको करू.
ते भांडे द्यायचंय ते कोणतं भांडं कुणाला द्यायचं?
अच्छा अच्छा.
भांडे द्यायचंय ते.
काय हिरवी बरणी.
आता देण्यापेक्षा भांडे द्यायचं बरं. हिरवी बरणी.
हिरवी बरणी. हिरवी बरणी. काय ते?
चला.
आता कोणाला येते?
हिरवी बरणी.
हे पुष्पराज,
त्यांनी केलेलं आहे असं
हे पुष्पराज
हा का? कुणाला हिरवी बरणी?
या आता लावा नाकाला हात.
का नाही आली?
काय येतं?
मग आता आपण हा करू आणि तर मग उद्या आपण तो वाला काढू.
हिरवी.
ते तुला माहिती का?
ए मशू, तिळगुळ घे रे.
हा का?
हम्म.
तिळगुळ घे, गोड गोड बोल, माझ्याशी भांडू नको. जाता येता नको बोललो, घरी येऊन बोल.
बरं, तुम्हाला थांबा ना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
फर्स्ट यू के जी एल के जी.
काय लागलं तिकडे तुम्ही? मग सगळ्यांचं वाण देऊन झाल्याच्या नंतर वेळ होती आमच्या दोघींचं एकमेकींना वाण देण्यात. तर आम्ही जे आहे एकमेकींना सेमच वाण घेतलं होतं, म्हणजे आम्हाला असे काचेचे नंददीप घ्यायचं होतं, माहित नाही काय म्हणतात याला, आम्ही तर असंच बोलतो. मग एकमेकींना हळदी कुंकू दिलं, वाण दिलं आणि मग रील्स काढल्या थोड्याफार. मग आमचा हळदी कुंकूचा प्रोग्राम जो आहे तो पूर्ण झाला होता. तर आमच्या कॉलनीमध्ये जे आहे ते सरस्वती पूजन असतं, तर मग आम्ही तिथे दर्शन करून आलो.
मग पुन्हा घरी आल्यावर थोडेफार फोटोज क्लिक केले, काही राहिले होते आमचे काढायचे, कारण की हमेशा जे आहे ते साडी घालत नाही आणि एवढा मेकअप देखील करत नाहीत. तर बरेचसे फोटोज काढले आणि रील्स काढलेले जे आहे मी तुमच्याशी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आता माहीत नाही पुन्हा मी कधी लॉंग व्हिडिओ बनवेल. जर तुमचे काही प्रश्न असतील या व्लॉगशी रिलेटेड तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा. मग घरी आल्यावर मी लवकर सगळं आवरून घेतलं, कारण की रिद्धी आणि सिद्धीला जे आहे ते भूक लागली होती, मग त्यांना खाऊ घालायचं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात लवकर, बाय.